मोदींनी क्राईम आम न्यूज महाराष्ट्र अमो पाहू अति पावसामुळे डेरणीचं पाणी तुपून चक्क घरात पाणी आलेलं आहे जुना विडी घरकुल एक रुपये येतील महेशनगर महेशनगर येथील आणि आपण जाणून घेऊ अधिक माहिती येतील स्थानिक नागरिकांकडून पानी आ, तो ये इलेक्शन पहला देशमुख क्या करे इलेक्शन को आने वास्तव ना गड़बड़ से बनाना है इसे परमिशन नहीं है रोड की चेम्बर नहीं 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 नहीं। चेम्बर है रोड तो बनी लेकिन चेंबर है, हाँ। पाइप भी छोटे इधर बदलने का पूरा तो आपका कहना क्या है ये चेंबर के पाइप छोटे होने हाँ। की वजह से पानी आ जाएगा रहा। पूरा पानी आ रहा है अभी ये तो शुरुआत है हाँ अभी पत्यार? अभी बारिश नहीं है ये तो का, का पानी है खाली तेसे तेसे करने के किसी जा बोले तो नहीं हुआ है ना पहला आपको सुविधा नहीं सुविधा नहीं है

रिक्वेस्ट आया थोड़े बारिश के अंदर चेंबर लॉक हो गए सब घर के अंदर पानी घुस रहा है दो फुट ढाई फुट के चेंबर है वो घर के सब घर के अंदर पानी घुसा हुआ है बार बार कम्पलेट दे के भी साफ नहीं हो रहे चेम्बर तो ये चैम्बर के बाद आप जो है ना जोन अधिकारी पास गए थे क्या तकरार कभी दिए थे बहुत बार दिए जोन अधिकारी को पवार साहब को जाकर मिले हाँ बोले अब दो महीने हो गए अभी तक नहीं है वो पवार साहब तो आपका कहना क्या चेम्बर बड़े बना के दिए चेम्बर बड़े बड़े, बड़े बना के दो बड़े बना के दो और पाइपलाइन भी दूसरी करके दो नवी पाइपलाइन करके दो पूरी है और ये ये जो पानी अभी आपके घर में आया ये चेम्बर की वजह से आया होने चेंज घर के अंदर पानी घुस रहा है देख सकते हैं। हाँ। अब अब खुद भी देख सकते हैं आप पीछे घरों के अंदर पानी कैसा निकाले ले घरों में से पानी बाहर तो पानी वगैरह सब भिगा हुआ है तो आपका कहना क्या कि चैम्बर आप बड़े बना के दिए तो ये आ, आने वाले वक्त में अगर बड़ा बारिश आया तो पानी नहीं आ सकता नहीं आ सकता तीन फुट के पाँच फुट का साढ़े पाँच फुट का चैम्बर होना सात फुट का चैम्बर होना और पाइपलाइन बड़ी होना पूरी चार फुट की सब पाइपलाइन है यहाँ से वहाँ तक तो आप टैक्स भरते हुए भी आपको ये सुविधा नहीं मिल टॅक्स भरती हु नाही और अगर नहीं करे आठ पंधरा दिन के अंदर हम महानगरपालिका केंद्र गल्ली पूर फॅमिली आयुक्त आंदोलन नमस्कार मी आपल्या या चॅनलच्या माध्यमातून शासनाला एक निरोप देण्याचं काम करत आहे हा आज अजून पावसाळा इथून तीन महिने पुढे आहे अजून पावसाळा कसा राहील याचा अजून आम्हाला अंदेजा नाही परंतु अवकाळीचा पाऊस असला येतोय या पावसाळीमुळे या पावसामुळं नागरिकांना फार त्रास होतो हा त्रासाचं कारण म्हणजे मुख्य कारण हे जे लाईन गाठलेले आहेत जे शासनाने ते कमीत कमी ह्याला पाच फुटाचा डेनेज पाहिजे होता परंतु या डेनेजची जे लाईन आहे अडीच फुटाचा डेनेज आहे ते डेनेज पूर्ण जसा पाऊस वाढला तर पावसाचं पूर्ण हे जाऊन हे जे डेनेज आहे अडीच फुटाचा हे पूर्ण डेनेज कोंबलेले गेलेलं आहे याच्यामुळं हे जे पाणी आहे तिथून पाणी जे डेनेजच्या लाईनमुळं ते गटारीतलं जे आहे लोकांच्या घरामध्ये पाणीच चाललं आहे हे परिस्थिती वगैरे डेवणीची आणि वारंवार मी जिथले साहेबांना प्रतिंबित सांगत असतो ते साहेब हे दुरुस्त करून द्या परंतु इथली कोणली प्रशासनाचं काही दखल घेत नाही आणि नागरिकांना कुठलीही सुविधा पुरवत नाही कारण महापालिकेला फक्त टॅक्स हवं हो आहे ज्यावेळी टॅक्सचे फायदे होतो ते पूर्ण टीम घेऊन लोकांच्या दारादारी बराबर फिरतात दा। द्या नाही तर कट करतो तुमचा प्रॉपर्टी सील करतो असले दमदार ते देऊन फिरतात तर आपण पुढं पण बघू शकता लोकांच्या घरामध्ये जसं की तुम्ही बघू शकता परिस्थिती आज लोक कुठं राहो आणि कुठं जावं हे हो, आम्हाला कडेनं हे दोन वृद्ध माणसं दो, आहेत त्यांची तुम्ही देखभाल नाही काय नाही सर्व गल्लीचे लोकांनी इथं मदत करून एक सुविधा करून द्यायला येतं ते कसं राहिले त्यांची तर परिस्थिती बघा आपण पाहू शकता मी सध्या जे स्थानिक नागरिक आहेत त्यांच्या घरामध्ये आलेला आहो आणि आपण पाहू शकतो इथं एक रुंद व्यक्ती आहे जो व्यक्ती जाग्यावरच बसून असतो त्या व्यक्तीच्या पलगावच्या वरती पर्यंत हा पाणी येत आहे आपण पाहू शकता आज जर सुरुवात आहे पावसाची लाज वाटायला पाहिजे येणाऱ्या काळात जर मोठा पाऊस आला तर हा रुंद माणूस कुठे जाऊ शकतो परिस्थिती बघा घराची तुम्ही हे बघाय हा चिराख्यांना कसं जावं